जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार आहे.
नांदगाव जंगलात शिकाऱ्यांचा डाव उधळला. पेंढाकळे वन विभागाची धडक कारवाई. तीन संशयित आरोपी ताब्यात. देशी बनावटीची बंदूक व साहित्य जप्त. शाहूवाडी तालुक्यातील नांदगाव परिसरातील घुंगूर पिसवी रस्त्यालगतच्या जंगलात शिकारीच्या उद्देशाने फिरणाऱ्या तिघांना पेंढाकळे वन विभागाच्या सतर्क पथकाने रंगेहात पकडले. सोमवार रात्री गस्तीदरम्यान अंधारात बॅटरीच्या प्रकाशामुळे संशय बळावल्याने वन पथकाने जंगलात मागोवा घेत ही धडक कारवाई केली. या कारवाईत सर्वजित विष्णू खोत, संजय बाळू खोत आणि विठ्ठल श्रीपती खोत, सर्व राहणार खोतवाडी, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर यांना ताब्यात घेण्यात आले. आरोपींकडून देशी बनावटीची विनापरवाना बंदूक तसेच शिकारीसाठी लागणारे साहित्य जप्त करण्यात आले आहे. वेळेत कारवाई झाली नसती तर एखाद्या निरपराध वन्यजीव बळी पडला असता, अशी माहिती वन विभागाकडून देण्यात आली. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. संशयित आरोपींना प्रथम वर्ग न्यायालय कळे खिरवडे येथे हजर केले असता न्यायालयाने त्यांना दिनांक सतरापर्यंत वन कोठडी सुनावली आहे. ही कारवाई उपवन संरक्षक धैर्यशील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व सहाय्यक वन संरक्षक व्ही आर काळे यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. तपास अधिकारी सुषमा जाधव, वनपाल मधुकर जासूद, वनरक्षक काजल गावडे, निलेश साठे, ज्ञानेश्वर शिंदे, अनिकेत पाटील, अतुल कदम, रोहिदास गर्जे तसेच वनमजूर यांनी जीवाची पर्वा न करता ही कारवाई यशस्वी केली. आज गावाच्या कुशीत उभे असलेलं जंगल सुरक्षित आहे, कारण रा- रात्री कुणीतरी रात्री जागं होतं. जंगल टिकेल तरच वन्यजीव टिकतील आणि वन्यजीव टिकले तरच माणूस टिकेल, अशी भावना पर्यावरणप्रेमी लोकांतून होत व्यक्त होत आहे. जांभळी कासारी न्यूजसाठी नांदगावहून राम करले.